आता इथं काय केलंय गंमत, आपल्याला किती रुपये करायचे तर दहा रुपये तयार करायचे. किती करायचे आहेत? दहा रुपये तयार करायचे आहेत. मग लक्षात घ्या, एक एक रुपयाची किती नाणी घ्यावी लागली आपल्याला दहा रुपये होण्यासाठी? तर बघा दहा नाणी आहेत. किती आहेत? दहा नाणी आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा. हे दहा नाण्यांचे मिळून दहा रुपये तयार झाले. इथंच दहा रुपयाची एक नोट घेतली आपण. मग हे दहा रुपये आहे, त्याचा दहा रुपयाची एक नोट घेतली, दहा रुपये झाले. आता लक्षात घ्या, इथं दोन दोन रुपयाची नाणी घेतले. किती घेतले तरी नाणे? पाच नाणी आहेत. किती नाणे आहेत? पाच. बे पंचे दहा. दोन दोन रुपयाची पाच नाणी घेतली, दहा रुपये झाले. आता इथं पाच रुपयाची नाणी आहेत माझ्याकडं. किती नाणे घेतलेत पाच रुपयाची? दोन नाणे घेतले, पाच दुने दहा. इथं दहा रुपयाचं नाणं आहे. पहा काय आहे? दहा रुपयाचं नाणं आहे. पाच रुपयाच्या दोन नोटा आहेत, पाच आणि पाच दहा रुपये झाले. एक एक रुपयाच्या पण नोटा असतायत. हा, एक एक रुपयाची, ही एक रुपयाची नोट आहे पहा, ही एक रुपयाची नोट आहे. मग एक एक रुपयाच्या किती नोटा घ्याव्या लागतील रे? मग बघा, एक एक रुपयाची दहा नाणी घेतली, मग नोटा किती घ्याव्या लागतील? दहाच घ्याव्या लागतील. कारण एक रुपयाच्या नाणे नाण्याचं मूल्य आणि एक रुपयाच्या नोटेचं मूल्य हे सारखंच आहे, एक रुपया आहे. मग एक एक रुपयाच्या एक बघा आपण दहा नोटा घेऊयात. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. ह्या काय केल्या? दहा नोटा घेतल्या. मग दोन रुपयाचे किती नाणे घेतले होते आपण? पाच घेतले होते. मग दोन रुपयाच्या नोटा किती घ्याव्या लागतील? पाचच घ्याव्या लागणार आहेत. बघा बरं, त्या पाच नोटा आहेत का? समर्थ मोज बरं, पाच नोटा आहेत का? किती रुपये होत आहेत सांग मला ते मोजून.
एक, दोन,
हा हा
तीन,
हम्म
चार,
हम्म
पाच, पाच, दहा.
नोटा किती आहेत? पाच. आणि किती रुपये झाले ते? दहा रुपये झाले. मोजावं कसं कसं लागेल आपल्याला? मोजावं लागेल बे एक बे, बे दुने चार, बे तीन एक सहा, बे चौक आठ, बे पंचे दहा. हे दहा रुपये झाले, बरोबर आहे. बघा नाणी पण लक्षात घ्या, नाण्याचं म्हणजे एक रुपयाचं नाणं आणि एक रुपयाची नोट दोघांचं मूल्य समान आहे. दोन रुपयाचं नाणं, दोन रुपयाची नोट दोघांचं मूल्य कसं आहे? समान आहे. पाच रुपयाचं नाणं आणि पाच रुपयाची नोट याचं मूल्य काय आहे? समान आहे. याचं मूल्य काय आहे? तसंच दहा रुपयाचं नाणं आणि दहा रुपयाची नोट यांचं मूल्य काय आहे? समान आहे. हे लक्षात घ्या. आता एकच प्रकारचे नाणे घेऊन आपण काय केले? दिलेली रक्कम किंवा दिलेली किंमत तयार केली. आता वेगवेगळ्या नोटा, वेगवेगळी नाणी घेऊन आपल्याला रक्कम तयार करायची आहे. आता मिक्स करायचं आहे आपल्याला थोडक्यात. हे लक्षात आलं तुमच्या सगळ्यांना? Okay, thank you.